हाय हॅलो नमस्कार, मी सीमा तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. इथं दिवा आणि अगरबत्ती लावून घेतलेली आहे, छान अशी उत्तर पूजा करून घेतली. आणखी माझी मेन जी पूजा आहे ती आता ही पूजा उचलल्याशिवाय मला ती करता येणार नाही, त्यामुळे आता ही पूजा म्हणजे ही अगरबत्ती आणि दिवा संपेपर्यंत ठेवायची, त्यानंतर ही पूजा उचलून घ्यायची आहे. आता सकाळचे जवळपास साडेसात वाजून गेलेत. पिलू रेडी झाला आहे, पिलूचा नाश्ता वगैरे झाला आहे आणि पिलूचा टिफिन वगैरे पिलू येण्या अगोदरच मी रेडी करून भरून ठेवलेला होता. त्याचबरोबर आहोंची देखील थोडीफार तयारी झालेली आहे, म्हणजे बॉटल वगैरे भरून ठेवणं असेल तर त्यांच्यासाठी इथं छान अशी मुळ्याची भाजी बनवलेली आहे. तर पिलूसाठी लच्छा पराठे बनवले होते, आहोंसाठी मुळ्याची भाजी आणि ती थोडीशीच झालेली आहे म्हणजे टिफिनपुरती. तर माझ्यासाठी आणखीन काहीतरी बनवावं लागेल, तर तुम्ही हा व्हिडिओ कंटिन्यू करा. आता संध्याकाळचे कपडे भांडे जे ते ज्याच्या त्याच्या जागेवरती गेले. इथे पिलूसाठी दूध गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे आणि आज मी बनवणार आहे कोथिंबीर वड्या. तर या इथं छान अशी कोथिंबीर मी धुवून चाळणीमध्ये ठेवली, कारण त्याच्यातलं पाणी निथळून गेलं की ती छान अशी म्हणजे जास्त कोरडी होणार नाही, परंतु थोड्याफार प्रमाणामध्ये होईल. तर त्यासाठी या इथं मी आता चाळणीमध्ये ठेवलेली आहे. आणि आज मी स्वयंपाकाला लवकरच लागणार आहे, कारण कोथिंबीर वडी बनवायची, त्याचबरोबर मला मेथी देखील जी राहिलेली होती ती निवडून घ्यायची आहे. आणि काल मी संध्याकाळच्या वेळेस भाजीपाला वगैरे घ्यायला गेलेली होती, तेव्हा देखील कोथिंबीर घेऊन आले. त्या दिवशी गंगेवरती गेलते तेव्हा देखील घेतली आणि काल येताना पुन्हा दोन जोड्या घेऊन आले. त्यामुळे म्हटलं जास्त कोथिंबीर झाली तर आपण छान अशा कोथिंबीर वड्या बनवून घेऊया. आणि आमच्या आज पिल्लूचा थोडा थोडा पाय दुखतोय, काय झालंय काय माहिती. आणि आल्यापासून तो एक दोन वेळेस रडलाय देखील, त्याचा मूड खराब आहे. तर म्हटलं काहीतरी थोडंसं स्पेशल बनवावं, म्हणजे जरा थोडासा मूड फ्रेश होईल, तर त्यासाठीच आजची तयारी आहे. तर आता मी छान अशी तुमच्यासोबत रेसिपी देखील शेअर करणार आहे. तर कोथिंबीर वडी बनवण्यासाठी लागणारं साहित्य या इथं मी काढून घेतलं आहे. भरपूर अशी कोथिंबीर कट करून घेतलेली आहे, ती थोडीशी ओलसर आहे परंतु काही प्रॉब्लेम नाही. इथं मी साधारणतः तीन चमचे तांदळाचं पीठ घेतलं आहे. हा जो ठेचा आहे मिरची, लसूण, जिरे, ओवा आणि थोडंसं मीठ टाकून वाटून घेतलं आहे. इथं दोन चमचे तीळ घेतलेले आहेत आणि हे आहे एक वाटी मूग डाळीचं पीठ. तर आता मी हे सर्व जिन्नस एकत्रित करून घेते, त्यामध्ये लाल तिखट आणि हळद देखील टाकून घ्यायची आहे आपल्याला. जे काही जिन्नस काढून घेतलेले होते ते सर्व एका ताटामध्ये काढून घेतले. आता तर मोठ्या ताटामध्ये घ्यायचं जेणेकरून व्यवस्थित ते मळता येतं आणि अगदी छान असं मळून घ्यायचं. तर सुरुवातीला कोथिंबीरमध्ये हिरवी मिरचीचा जो ठेचा होता तो टाकला, तीळ टाकले, व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आणि त्यानंतर पिठं टाकून ते छान असं मिक्स करून घेतलं.
त्यानंतर एक चमचा लाल तिखट आणि थोडीशी हळद देखील टाकून घेतली, ती पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घेतली आणि अगदी थोडं थोडं पाणी टाकून अगदी घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा आहे. कारण आपण जेव्हा वड्या वाफवण्यासाठी ठेवणार आहोत तेव्हा त्या इकडं तिकडं रेलायला नको किंवा त्याचा आकार चेंज व्हायला नको, यासाठी छान असं पीठ मळून घ्यायचं आहे आणि अगदी एकजीव करून घ्यायचं आहे. सर्व व्यवस्थित पीठ मळून घेतल्यानंतर त्याला थोडंसं तेल देखील लावून घ्यायचं आहे आणि छान असे या इथं मी दोन रोल बनवून घेत आहे, कारण जास्त प्रमाणामध्ये बनवणार नव्हती मी, तर पुन्हा एक वेळेस आणखीन बनवणार आहे. तर त्यावरती थोडे थोडे तीळ लावून घेतले. छान असे रोल एकदम टाईट असे बनवून घ्यायचे आहेत, जेणेकरून त्या अगदी छान बनतात, त्याचा आकार देखील खूप मस्त येतो. तर दोन रोल बनवून घेतले. इथं कढईमध्ये मी छान पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं. तर जी पुरणाची चाळणी आहे ना तीच या इथं मी वापरणार आहे. तर तिला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. तुम्ही स्टीमरमध्ये देखील वाफवायला लावू शकता, परंतु या इथं मी कढईमध्येच लावणार आहे. तर दोन रोल असल्यामुळं जास्त काही म्हणजे जास्त भांडी भरवायची गरज नव्हती, त्यामुळे या इथं मी छान अशा वड्या आता ठेवून घेतलेल्या आहेत. त्यावरती झाकण ठेवायचं आणि साधारणतः पंधरा ते वीस मिनिटे छान अशा या वड्या उकडून घ्यायच्या आहेत.
मला माझ्या बर्थडे निमित्त जी पिलूने गिफ्ट दिलेलं आहे ना पर्स, ती खरंच खूप छान आहे. आणि तिची जी प्राईज आहे पिल्लूने घेतली त्यावेळेस मला वाटते बाराशे म्हणजे अकराशे नव्याण्णवला का काहीतरी भेटलेली आहे. आणि तिची प्राईज एक तारखेपासून कमी झालेली आहे. जर तुम्हाला घ्यायची असेल तर ते प्रॉडक्ट मी टॅग करते, नक्की तुम्ही जाऊन परचेस करू शकता. म्हणजे जवळपास तुमचा सात आता ती सातशे रुपयांना आहे आणि मला बारा एक अकराशे नव्याण्णवला भेटली, म्हणजे पाचशे रुपयाचा तुमचा फायदा आहे एक तारखेपासून. म्हणजे सर्वच ऑनलाईन शॉपिंगवरती डिस्काउंट चालू झालेले आहे, त्यामुळे कदाचित ते तसं असेल. असो, मला भेटलेली आहे, थोडीशी महाग आहे, परंतु खरंच खूप क्वालिटी छान आहे. जर तुम्हाला घ्यायची असेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथं जाऊन तुम्ही चेक करू शकता.
वीस मिनिटांपर्यंत छान अशा वड्या उकडून घेतल्या. त्यानंतर त्या थंड झाल्यानंतर मी कट करायला घेतलेल्या आहेत. जर गरम असताना आपण कट करायला घेतल्या तर त्याचा जो शेप आहे तो व्यवस्थित येत नाही आणि एकसारख्या आकारामध्ये त्या कट केल्या जात नाहीत. त्यासाठी पूर्णपणे थंड होऊ द्यायचं. त्यानंतर जो आपल्याला आकार हवा आहे, जेवढ्या पातळ जाड तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता. तर या इथं छान अशा मी आता सर्व वड्या कट करून घेते. गॅसवरती कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं. तेल छान गरम झालं की त्यामध्ये आता मी एक एक करत वड्या सोडून घेणार आहे. तर छान अशा क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. जर तुम्हाला तळायच्या नसतील तर तुम्ही शॅलो फ्राय देखील करून घेऊ शकता, परंतु तळलेल्या कोथिंबीर वड्या अगदी एक आठवड्यापर्यंत देखील आरामात टिकतात. त्यामुळे मी या इथं तळून घेणार आहे. म्हणजे मी जास्त दिवस ठेवणार देखील नाही, कारण त्या राहणारच नाहीत पिल्लूच्या तावडीतून. तर इथं छान अशा तेलामध्ये सोडलेल्या आहेत आणि मस्त अशा त्या तळल्या जात आहेत. तर पूर्णपणे एक साईड तळल्यानंतर आपण त्याची छान पलटी करून घ्यायची आहे. थोडेसे बबल्स कमी झाल्यानंतर व्यवस्थित पलटी करून घ्यायची आणि छान अशा दोन्ही साईडने खरपूस भाजून घ्यायच्या.
ही जी रेसिपी आहे ती आपण म्हणजे जेव्हा आपल्याकडे जास्त कोथिंबीर असते त्यावेळेसच आपण ट्राय केली जाते आणि सध्या कोथिंबीरीचा रेट देखील खूप कमी आहे. त्याचबरोबर मार्केटमध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये कोथिंबीर अवेलेबल. अगदी छान अशा इथं आता वड्या तळून तयार आहेत आणि बऱ्याच आहेत, त्यामुळे मला तळायला देखील ब बराच वेळ जाणार आहे, कारण ही जी प्रोसेस आहे ती अगदी आपण कमी गॅसवरती करायची आहे, जेणेकरून त्या आतपर्यंत छान अशा क्रिस्पी तळल्या जातील आणि खायला देखील छान लागतात कुरकुरीत अशा. तर इथं आता ज्या राहिलेल्या वड्या आहेत त्या देखील लगेचच तळून घेते. तसाही मी स्वयंपाकाला लवकर सुरुवात केलेली होती, कारण यामुळेच संध्याकाळच्या वेळेत आपण जर पटकन अशी ही कामं आवरून घेतली तर आपलं पुढचं जे कामाचं रुटीन आहे ते व्यवस्थित होतं. जर आपण याच गोष्टीला लेट केलं तर पुढची जी कामं आहेत ती देखील लेट होतात, कारण पिल्लूला सकाळी लवकर उठायचं असतं, त्यामुळे तो मग लवकर झोपत नाही आणि नाही झोपला तर मग सकाळी त्याची उठल्यानंतर चिडचिड होते. यासाठी मग जी काही आपली संध्याकाळची तयारी आहे, जर काही स्पेशल बनवायचं असेल तर पटपट असं बनवायचं. आपण जर मुलांना व्यवस्थित वेळ दिला तर नक्कीच ते देखील आपल्यासाठी छान कामं करतात. तसंच काहीसं आहे. तर इथं देखील आता छान अशा सर्व वड्या मी तळून घेते. तुम्ही आवाज ऐकू शकता, अगदी कुरकुरीत अशा झालेल्या आहेत आणि क्रिस्पी असा त्याचा आवाज देखील येतोय.
दिलेले आहेत का?
तर वड्या तर छान झाल्या. त्यानंतर लगेचच मी स्वयंपाक देखील बनवून घेतला आणि आज मी बनवली होती मेथीची पातळ भाजी. बरेच दिवसापासून बनवायची होती, मला असं वाटत होतं आहोंना आवडेल की नाही, परंतु त्यांना देखील छान आवडले. आता इथून पुढं रात्रीच्या वेळेस मेथी बनवल्यानंतर पातळ बनवायची, त्यासोबत खाण्यासाठी ज्वारीच्या मस्त भाकरी, लिंबू, गाजर ह्या ज्या गोष्टी आहेत त्या देखील घेतलेल्या होत्या. जेवणं वगैरे छान झाली. त्यानंतर आपलं एक पदार्थ नवीन बनवला तर खूप सारा पसारा पडतो, परंतु असो लेकराच्या आनंदासाठी आणि नवऱ्याच्या आनंदासाठी या सर्व गोष्टी मी अगदी हसत हसत करत असते. तर जेवण वगैरे झालं, बाकी सर्व कामं आवरली आणि इतका छान असा चंद्र दिसत होता गॅलरीमधून, तर तो घ्यायला गेले, परंतु क्लिअर काही येत नव्हतं. तर आजचा व्हिडिओ असा होता, कसा वाटला ते नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि गुड नाईट.